सुपारी दोन पान पाहिजे.
सुपारी नाहीये. आता झाली आहे बऱ्यापैकी तयारी. तर मी जी साडी नेसलेली आहे ही साडी बघून बऱ्याच जणींना कळले असेल की ही साडी कोणी दिलेली, पंकजाताईनं आपल्याला दिलेली होती. ती साडी मी आज नेसली. खूप दिवस झाला नेसायचं म्हणजे रक्षाबंधनला नेसूया, तर त्यावेळेला ती जी होती ती नेसली. म्हटलं चला आजचा मोका चांगला आहे नेसायला, म्हणून आज नेसलेले. असं आता यातला गजरा जो आहे तो आपल्या गौराला थोडासा काढूया, थोडा शिवानीला काढते आणि थोडा मी घेते. पहिला गौराचं काढून ठेवूया.
मम्मा ही नथ असू दे का दुसरी?
ओ हे बाई कसले नथ घालायला लागले, केवढे मोठे मोठे नथ घालायला लागल्या, केवढे मोठे नथ घातल्या किट्टानं बघा. आणि इकडं असो चला आता जाऊया वरती. स्वयंपाक वगैरे झालाय, बाहेर सगळी तयारी झाली आहे. माणसं यायच्या आधी आपलं आवरून घेऊया.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. तर चला आता ववसा पूजायचा आहे आणि सोबत त्यांच्या ओटी भरायची आहे. मला गेल्या वर्षी कमेंट आली तर तशाच कमेंट खर्चाल म्हणून सांगते, कारण काही जणींचं असं म्हणणं होतं की आम्ही ओटी दुपारीच भरतो, तुम्ही एवढा लेट कसं काय भरता. तर आमच्यात कसं ज्या दिवशी येतात त्या दिवशी भाजी भाकरी, दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, नंतर गोडाधोडाचं स्वीट पदार्थ आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला जातात त्याच्या आधी ओटी भरतात. असं नाही की आले आल्याच बाबा ओटी भरतात.
गुलाबी आहे का कुठला आहे माहीत नाही मला. मी आधीच ते चांगलं असं तेलाने हे केलं तर नीट ना चांगलं दिसते म्हणून, आणि हिनं पावडर पावडर करून टाकलं. होतो मग अशी लय मोठी काकडी आहे. अं, का हा बरोबर काकडीच.
जॅकेट काढायला लाव की.
मला वाडा बिडा नको काय.
हम्म पोरगं माझं कामात.
मग काय आलं, शर्ट घाल ना.
गणपती बाप्पा नाही.
मग झालं किती वीस. पप्पाने एक्स्ट्राच पाच ऍड केलं.
होय होय. या की मावशी.
हाय की.
हां हां हां.
तर चला, वौसा जो आहे तो एक पीस, त्याच्यामध्ये खाऊची पानं आणि मग वर काकडी, पाच पाच म्हणजे गौरीचा पाच, गंगाचा पाच आणि माझा पाच.
ते दाजीनं आणलाय रे, चांगला आहे.
दगडूशेठ सिद्धिविनायक असा असल्यावर
हां. दगडूशेठ आहे तो.
कसं घातली?
चांगलं दिसतं ना कासुटा आहे की तुझा ना?
मी दिदूला विचारलं.
आहे आतल्या साईडला आहे फोकस ठेव. हां हम्म, ओके.
तिला बोलवायचं रे.
हां जा.
तुझी कधी करणार आहेस?
तिकडून येऊ दे की सगळी, मग इकडे करूया.
मग वरच जातो आम्ही.
हां जा.
चल वरती आरतीला मंडळाच्या.
ए, ए, जा चिव.
इथं बसणार काय होतंय नारळ?
अ, ते घंटी काढा इकडे सारखी. काय हो झालं की? हां ठेव.
तिकडं.
हं, ठेव सावकाशी देवा इथं नारळ तेवढं व्यवस्थित ठेव.
कडी लावून आलाय.
अरे आयुष्यात इथं आरती चालून खालीकडे घालून आले. सगळ्यांना द्या आता आरती. दुसरी तिथे कुठे का?
मागला लागला.
आता एवढं नैवेद्य दाखवा. हात केलं सगळं. पोरी बोलवा सगळ्या जेवायला.
प्रसाद दे सगळ्यासनी.
वायर कट झाले काय?
हे घे. ए बाबा धर की, काय झालं तुझ्या डोक्याला?
त्यांना नको माहिती, खोकून खोकून वैताग आणलाय त्यांनी.
शिवानी.
पप्पा जरा उठा.
नाही झालं.
पाया तरी पड, पाया तरी पड. म्हणजे यायला बरं पडतं.
याला बरोबर आपण जाऊया.
पाणी बंद.
तुम्ही पुढे तर आले असेल मागं.
तसं एकदाच करायचं असते.
बायका तर वर हळदी कुंकवाला येणार की.
व्हिडिओ मध्ये येतात, त्यातलं कारण घ्या नाही तुम्हाला सांगा, मी पाठवतो.
व्हिडिओला टाकल्यावर आपण घेऊया स्क्रीनशॉट बघा.
आलीस काय ग? दुपारी कुलूप होतं, मी आलती तिकडे. मम्मी कुठे आहे? बोलवशील का नाही? मम्मीला बोलवलं पण सांग, आम्ही आलतो खरं कुलूप होतं दाराला.
हा कुलूप होतं.
शिवानी, तू बुंदी दे, मी हळदी कुंकू देते. हा, इथं वाहा, ह्याच्यावर वाहा. हम्म, हम्म, हाय, हाय, जा. ना
नो.
नेसवले ते.
नेसवलेलं.
मम्मी मम्मी पेड़ दिए पेड़.
ठीक आहे.
मम्मा
ए बाय.
मुझे उठाती पेड़.
हे धर बाळा.
शान्वी,
हे धरा.
खाना खा के जाना, पिछली बार ऐसे ही गए थे. सगळ्यांनी सोडून जायचं बरं का, कोण सुद्धा जायचं नाही तसं.
हे ते म- हेच आहे असं हेच आहे त्या.
साची आहे तो पूर्ण, म्हणजे सेपरेट सेपरेट सगळं होतं या आणि ते नंतर आपण जोडायचं.
जोडायचं.
तिकडं पोरच्या.
आडग्या शूट कर धर.
ए वाटाय चालू आहे, तू कर. एवढं घेऊन एवढं एवढं घेऊन जातो.
गरम झालं तर बंद करा की.
तर ही फक्त आणि फक्त आमची कॉलनी आहे, म्हणजे आम्ही ज्या कॉलनीमध्ये राहतो ती सगळी आमची इथली कॉलनी आहे. आणि एक सांगायला बरं वाटतं एवढंच की बघा जवळजवळ ऐंशी टक्के कॉलनी ना जत, सांगोला, सोलापूर, म्हणजे त्या सगळा आमचाच भाग आहे. इकडचाही कॉलनी सगळी आहे ती तिथलीच आहे. आणि बाकीची ठरा ठराविक जी आहे ती प्रॉपर जिथं आम्ही राहतो तिथल्या आहे. ह्या ताई ज्या आहेत ना, सॉरी मामी, ह्या मामींचं माझं बॉन्डिंग एक नंबर आहे. म्हणजे कधीही काही असू दे, कुठल्या कार्यक्रमात ह्या मामी नसतील तर मला करमणार नाही आणि मी मला सोडल्याशिवाय कुठेही जात नाहीत. पहिला बोलवतात, सोनू चल आपण जाऊया. आणि दुसरी गोष्ट सांगायची, ह्या ताई ज्या आहेत ना हे नवीन म्हणजे बघा पंजाबी आहेत, त्यांच्या ड्रेसवरनंच ते पंजाबी वाटतात. त्या प्रॉपर अशा मराठी खडखडीत बोलताना मी त्यांना विचारलं तुमचं वेशभूषा अशी आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्ही प्रॉपर पंजाबीच आहोत, पण आमचं सगळं इथंच हे झालेलं आहे, म्हणजे सगळं सेट आहेत आणि आम्हाला हा आता नवीन शेजार आलेला आहे या ताईंचा. म्हणजे सांगणं एवढंच आहे की सगळ्या धर्माची, सगळ्या जातीची, सगळं आम्हाला परिपूर्ण, जे आमची कॉलनी आहे ना सगळी परिपूर्ण आहे. त्यामुळे छान वाटतं, सगळेजण एकमेकांच्या जातात, आपल्या काय पद्धती असतात ते ते म्हणजे शिकतात, बघतात. तसं तर ते आता हिथं जे आहे त्यांना माहीतच आहे, नवीन आहे ते शिकतात, बघतात. अगदी गुजराती आहेत, म्हणजे सगळं कोण नाही असं नाही, परिपूर्ण अशी कॉलनी आहे. असं सगळ्यासनी मी हळदी कुंकू वगैरे जे आहे ते दिलं. आणि याच्यानंतर आता उरलेली एक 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 पंगत जशी उठेल तसं मग बाकीचं भर म्हणजे हे होतं ते, पण एवढं आहे की आज घर भरलं.
हा.
नथमुळं शिंकी येत्या.
नाही नाही अगं मी सकाळपासून शिकायला लागलोय, मला हे झालं सर्दी आहे. <laughs>
बाहेर गेला असेल बाळ.
मी दोन तीन दिवस झाले.
ए चल, मी आम्ही देतो, चल. ग्लास द्या, ग्लास घे त्याच्याकडनं, आत्याकडनं दूर घे, द्रोण घे.
जा लवकर आणा, लवकर.
शिवानी बघूया चल काय काय वाढायचं. तुम्हाला पण याड आहे काय रे गेमचं? चिकुडे काय को कोण आहेत ती? काय चालू आहे सगळं घरी? काय चालू आहे आपल्या घरी? काय चालू आहे? कोण आलेत सगळी? हा शिवानी बघ कुणाला काय काय पाहिजे. नशीब पाऊस थांबलाय. बस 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 बस.
तिला खायला घातलं नाही.
घातले बाई त्यांना, पहिला घातले, पहिला त्यांनाच घातले.
वर्षा आलेली होती पण पोरं ठेवून आली आणि आली ती आली लेट आली. पण साहजिक आहे तिच्यात पण गौरी गणपती, त्यामुळे आम्हाला काही जास्त बोलता बसता आलेलं नाही, कारण दादा आले ते पण त्यांचं स्वयंपाकाचं सुरू होतं.
लास्ट जेवायला लागलेलं आहे आरू, आणि ही आता चालली आहे, सगळं आणू लागली, घेऊ लागली, काढू लागली, आता चाललेलं आहे वर्षा. हे एवढा शिल्लक आहे शिरा म्हणजे सुजी, ही एवढी शिल्लक आहे आमटी, आणि इथे शिल्लक आहे भात. कोण येणार आहे खेळायला?
तर चला सगळं झाल्यानंतर वर्षा निघत आहे, दादा निघत आहे, त्यांनी पण भरपूर मदत केली, त्यांचे पण भरपूर आभारी. आणि हो, आणि एक आभार व्हिडिओच्या माध्यमातून की वाढण्याचं जे काम केलेलं आहे मंडळ, जिथं आता आपले गणपती बाप्पा बसलेले आहेत ना, मंडळाची पोरं, आर्यनचे मित्र पण आहेत, सगळंच आहे, त्यांनी खूप छान वाढण्याचं काम केलं, काही लोड येऊ दिलं नाही, त्यामुळे त्यांचे पण मनापासून आभारी आहे. कारण ते एकीचं बळ म्हणतात ना, ते कामी आलं. आणि हे पोरगं जेव्हापासून गाडी शिकले तेव्हापासून माझ्या डोक्याला ताप झालेला आहे, कारण पत्त्याने ते गाडी घेतो, इथल्या इथल्या एरियामध्ये फिरतो, पण ते अजून थोडंसं मला भीती वाटते, थोडंसं मोठं होऊ दे मग शिकू दे असं वाटतं.
ही उरपाट उतरते.
बरं, आता हे सगळं झाल्यानंतर एक काम असतं जे लास्ट काम असतं बघा. आता इथनं रात्री बारा एकच्या पुढं गौरी जातात, तर गणू जो असतो ना तो उचलला जातो आणि तो गौरीच्या निरीत ठेवला जातो. ही पद्धतच आहे निरीत ठेवायची. आणि मग पहाटेच्या तीनला वगैरे गौरी जातात, त्याच्या आधी आमच्याकडे ना हळदी कुंकू जे असतं ना त्याचे असे करंडे व्यवस्थित भरून ठेवले जातात.
म्हणजे
आता मोठे गणपती बारा केल्यात.
ग्रह ग्रहाच्या दशे असतात.
होय. हो. मोठ्या गणपतींचं बारा केलं.
दरवर्षी पाच असते आणि ह्या वर्षी सातवे.
भयानं पण छान कामगिरी पार पाडली.
होय, जेव म्हणलं तरी जेवत नव्हता.
हो का?
तर आता बघा हे सगळे क्षण जे आहेत ते आपल्याला पुढच्या वर्षीच बघायला मिळणार, म्हणून चला प्रॉपर तुम्हाला थोडंसं दाखवते सगळं. मांडणी, आरास, आपल्या गौराई रात्री तर जातातच, काय आता रातच्या बारा वाजल्यापासून तीन वाजल्यापासून गौराई वगैरे जाते. आधीच्या घराकडे रात्रभर ते जागरण असायचं, भरपूर सारे खेळायचे. मला तुम्हाला खरं सांगते मी, मला खेळायला येत पण नाही आणि आवड पण नाही. का आवड नाही सांगते, कारण माझ्या ना माहेरी गौरी गणपती होते ना सास सॉरी आजीकडे होते ना कुठं, त्यामुळे आम्ही लहानपणापासून ते खेळणं काय असतं, काय गाणी असतात, काही काही आम्हाला माहीत नव्हतं. आमच्या ते फक्त सोनलमध्ये म्हणजे मामांच्या तिकडं तर एकच असायचं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जर्शी गया घर स्कूल हेच आमचं रुटीन होतं. त्यामुळे मला ते खेळण्याची वगैरे आवड नाही ना, मला ते माहीत नाही आहे. इकडे खेळतात, किट्टो खेळते, किट्टो खूप मस्त खेळते आणि ती कोल्हापूरचीच आहे, त्यामुळे ती खेळणारच, ती शिकणारच, ती लहानपणापासून शिकलेली आहे. मला काही तेवढी आवड नाही. त्यामुळे इथं जिथं आता आमचं मंडळ आहे ना तिथं ख भरपूर साऱ्या जणी येतात, मला फोन केले जातात, मला बोलवायला माणसं लावून देतात की बाबा हां या ताई, या ताई, पोरी येतात, तुम्ही येत का नाही, येत का नाही. पण ते म्हणतात ना आवड असेल तर सवड, तसा प्रकार आहे. त्यामुळं मी काही गेलेले नाही आणि बऱ्यापैकी ते काय तुम्हाला मी शेअर केलेलं नाही, हे प्रामाणिकपणे सांगते, कारण कमेंट होती मला की तुमच्याकडे खेळत नाहीत का किंवा गौराई. बाकी थोड्याशा अंतरावर ना एक एरिया आहे, तिथे रात्रभर गौराई खेळली जाते, ते असतं तिकडे शिवानी वगैरे सगळी गेली होती, पण मी थकलेले होते त्यामुळे मी काही गेलेली नाही. दुसरी गोष्ट, पितृपंधरवडा येत आहे, तर आता ना कसं करायचं, बऱ्याच जणी म्हणतात पितृपंधरवड्यामध्ये ना सुरुवात करू नका, ना उद्यापन करू नका, काहीच करू नका. ज्यांचे चालू आहेत गुरुवार शुक्रवार त्याने कंटिन्युअली म्हणजे रेग्युलरप्रमाणे पूजा मांडा, सगळं करा, फक्त काउंट करू नका. दुसरी गोष्ट, पितृपंधरवडा झाल्यानंतर बऱ्याच जणी म्हणतात आहेत की आम्ही व्रताला सुरुवात करू का, तर येतो दसरा, दसऱ्यामध्ये नऊ दिवस देव बसतात, त्यामुळे तुम्हाला ना पूजा मांडणी येते ना काही काही करायला जमत नाही, त्यामुळे तिथे पण गॅप पडणार आहे. तुम्ही ना डायरेक्टली मार्गशीर्ष महिन्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत सुरू करा. ज्यांना गुरुवार सुरू करायचे आहे त्यांना मार्गशीर्षाच्या आधीच सांगेन, पण काय होतं ना, मार्गशीर्ष गुरुवार येतात, पुन्हा स्वामींचे गुरुवार, मग दोन्हीपैकी एकच घडलं जातं, दोन्ही एकत्र आपण करू शकत नाहीये, तर हा एक प्रॉब्लेम आहे. त्यामुळे तुम्ही नियोजनानं सगळं करा. असं उत्तर मिळालं असेल. मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.